धम्मरत्न मित्रमंडळ यांच्या वतीनं वैशाखी पौर्णिमेच्या निमित्तानं TV centre Rajmudra चौक, छत्रपती संभाजीनगर येथे बुद्ध पहाट हा बुद्ध भीम गीताचा कार्यक्रम लॉर्ड बुद्धाफेम कुणाल प्रभाकर वराळे यांच्या संघाने सर्व वातावरण बुद्धमय करून टाकलं होतं.
यामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध आणि शिवाजी महाराज, महात्मा फुले, त्यांच्यासोबत माता रमाई यांचेसुद्धा सुमधुर गीते सादर करून उपस्थितांचं मन जिंकले. कार्यक्रमाची सुरुवात पूजनीय भंते करुणानंद महाथेरो यांच्या बुद्ध वंदनाने झाली. सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचं पूजन करून बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. वंदन गीत गाऊन आणि बुद्धांची गाणी बुद्धवाणी सादर करून परिसरातील सर्व वातावरण बुद्धमय करून टाकलं होतं. या कार्यक्रमाचं आयोजन धम्मरत्न मित्रमंडळाच्या वतीनं गेल्या 7 वर्षांपासून करण्यात येतं. यामध्ये सिडको हडको परिसरातूनच नव्हे तर संपूर्ण छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद जिल्ह्यातून व अन्य जिल्ह्यातून सुद्धा बौद्ध उपासक मोठ्या संख्येनं सकाळी 5 वाजता हा कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळाचे सचिव एकनाथराव पाखरे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे कार्याध्यक्ष तथा ज्ञानसंदीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश सोनवणे, उपाध्यक्ष मिलिंद दाभाडे, प्रवक्ता प्राध्यापक विलास पांडे, कोषाध्यक्ष प्राचार्य सुनील खरात, इंजिनियर संकेत रगडे, मुख्याध्यापक संदीप सोनवणे, प्रकाश पाखरे, रमेशभाई वानखेडे, वामनराव कांबळे, मधुकर नागरे, ॲडव्होकेट चंद्रमुनी हिवराळे, पूनम गंगावणे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मित्रमंडळाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक प्रकाश सोनवणे यांनी केले. शेवटी धम्मपालन गाथेने बुद्धपाठ कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यासोबतच रंजना पाखरे, वीणा रगडे, संगीता सोनवणे, लक्ष्मीबाई गायकवाड, संगीता ढवळे, मंगला गंगावणे यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचे परिश्रम घेतले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.